तू तुझा पक्ष, तुमचे जे मुख्यमंत्री घे, कमळ जर चित्र मिळत असलं तरी अजिबात घेऊ नका. आपल्याला हातात घ्यायची ती तुतारीच हातात घ्यायची आहे. बीजेपीच्या श्रेष्ठींना समजलं पाहिजे की खरी ताकद कोणाकडे आहे. आणि हा
त्या पद्धतीनं आता माढ्यातनं उमेदवार मोहिते पाटलांना उभा करणं ही जनतेची मागणी आता यायला लागली, कशा रीतीने पुढे बघायचं?
हे आत्ताचे तुमचे विचार आहेत, पण माझे विचार चार महिन्यापूर्वी तयार झाले होते. चार महिन्यापूर्वीच मी आमच्या एका दुसऱ्या संस्थेच्या निवडणुकीवेळी जाहीर केलं नव्हतं की तुम्ही उभं राहा, तुम्ही नाही उभं राहिला तर मी उभा राहणार. आणि ते निश्चितपणे झालं. आमचे नेते रणजितदादा ह्यांचा ओढा माननीय उप उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्यावर फार जीव आहे, त्यांना सोडायचं त्यांच्या जीवावर येत आहे. आणि इतक्या दिवस आम्ही थांबलो ते फक्त रणजितदादाच थांबलो. आणि काल रात्री आम्ही रणजितदादाला सांगितलं की तू तुझा पक्ष, तुमचे जे मुख्यमंत्री घे आणि आठ तारखेपर्यंत तू आमच्या घरात यायचं नाही. घरात यायचं नाही म्हणजे पक्ष राजकीयदृष्ट्या. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की पवार साहेबांच्या बरोबर जायचं. त्याबरोबर आपण एक निश्चित आहे. आणि ह्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही मुद्दाम थांबलो होतो की आपल्याला जनमत काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. नुसतं माळशेज तालुक्यावर काय निवडणूक लढू शकत नाही. म्हणून करमाळा, माढा, सांगोला, त्याचप्रमाणे माण, खटाव, माळशेज तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमचे प्रतिनिधी गेले. धैर्यशील भैया गेला, त्याचप्रमाणे रानोदिदी गेली, संग्रामाना गेला, त्याचप्रमाणे आमच्या शीतलवय गेली. असे सगळे आमच्या घरातले सगळे मंडळी प्रत्येक तालुक्यातला मतदारसंघातला गाव ना गाव फिरून आले. आणि त्यावेळेस आम्हाला नागरिकांनी सांगितलं की कमळ जर चित्र मिळत असलं तरी अजिबात घेऊ नका, आपल्याला हातात घ्यायची ती तुतारीच हातात घ्यायची आहे. आणि लोकांच्या रेटामुळं आणि आणखीन सगळ्या लोकांनी आम्हाला आग्रह केला आणि नंतर भया तयार झाला, नाही तर तो पण भया सुद्धा तयार नव्हता. म्हणून मी तुम्हाला थांबा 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 म्हणत होतो, तेवढ्यासाठी म्हणत होतो की थांबा. भया पण तयार नव्हता. भया म्हणत होता की आपल्याला फडणवीस साहेबांनी एवढी मदत केली, त्यांना आठ नको, आपण हे करायला नको. कारण हे ह्या आपल्या ह्या प्रवेशामुळं निश्चितपणे सोलापूर बा बा बारामती ह्या मतदारसंघावर परिणाम होणार आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये पंचवीस टक्के मतं हे दादांना मानणार आहे. मागच्या वेळेस आपण पाहिलं की ज्यावेळेस प्रतापसिंह सोलापूरमध्ये उभा राहिले त्यावेळेस बी जे पीच्या कार्यकर्त्याने प्रतापसिंहाचं अजिबात काम केलं नाही. ते सगळं काम आमच्याच कार्यकर्त्यांनी केलं. अकलूज माळशेज तालुक्यातला एकही कार्यकर्ता असा नव्हता की घरी बसला होता, तो प्रत्येकजण सोलापूरमध्ये गेला होता. तसं त्यावेळेस जर आम्ही उभा राहायचं ठरलंच आहे तुतारीनं, तसं आमची टीम माळशिरस तालुक्यामध्ये काम करेल आणि सोलापूरमध्ये पण काम करेल की हे दोन्ही सीट आल्या पाहिजेत, की जेणेकरून रा बी जे पीच्या श्रेष्ठींना समजलं पाहिजे की खरी ताकद कोणाकडे आहे. आज मी जरी पडद्यामागणं काम करत असतो ह्या राजकीय दृष्ट्या, तरी संघटन कसं करायचं, कुठली सोंगटी कुठं हलवायचे, कुठली सोंगटी कुठे बसवायचे, मला थोडंसं ज्ञान आहे आणि अंदाज पण चांगला आहे. आज आपण पाहिलं तर ह्याचा परिणाम ह्या ह्या चार तालुक्यावर होणार नाही, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद गट, शरद पवारसाहेब गट आणि काँग्रेसला चांगला होणार आहे. बी जे पीच्या सीट आठ.